आणि आपण सुरुवात करतो एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीपासून. बातमी लक्ष्मण माने यांच्या संदर्भातली आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणी फरार असलेले लक्ष्मण माने यांनी आता स्वतःहून पोलिसांना शरण जावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. माने यांच्या विरोधात पोलिसांनी अटक वॉरंट काढलंय. माने यांनी अटक टाळण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये अपीलही केलंय. मात्र गेल्या पंधरा दिवसांपासून माने बेपत्ता आहेत. आपण बघतोय बाबा आढाव यांनी देखील लक्ष्मण मानेंना शरण येण्याचं आवाहन केलं केलं होतं. त्यानंतर आज शरद पवार यांनी स्वतः लक्ष्मण माने यांना या प्रकरणी पोलीस जर तुमची चौकशी करत असेल जर तर स्वतःहून पोलिसांना शरण जावं असं आवाहन केलेलं आहे.
त्यांच्याबद्दल गंभीर तक्रारी वाचायला मिळतात आणि पोलीस त्यांची चौकशी करू पाहतात. अशा वेळी त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला हजर व्हावं आणि काय असेल त्या चौकशीला सामोरं जावं.
आणि ठाण्यामध्ये शीळफाट्याजवळ गुरुवारी संध्याकाळी इमारत कोसळली. बघूयात या.